अरे काय झालंय तुला? नग सगळी माणसं पळून जातील आमची. अन गाडी घुंगराची आली, हौस मला मोठी गड पायाची. साहेब, महिला मंडळ स्वतः साहेब डान्स करतात बघा. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. उद्या युट्यूबला दिसणार आहे बरं का पण. हा, अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. बर, तिसरा एफ आय आर कोणाच्या नावाचा फाटलेला आहे? नवरदेवाचे सर्व बंधू कुठे आहेत ते सर्व? कुठे आहेत, कुठे आहेत? कोण कोण आहेत नवरदेवाचे भाऊ? कोण कोण आहेत? हातवर करा, हातवर करा. नवरदेवाचे भाऊ, नवरदेवाचे भाऊ, तुमच्यासाठी किती किती काय गाऊ. इकडे या सर्व. म्हणजे काय त्याचा नादच करायचा नाही. हा, गाणं हिंदी मराठी चित्रपटाचं नाही, देवाचं, देवाचं चांगलंच घेणार जोरात. हा, या ठिकाणी जेवढे भाऊ आहेत नवरदेवाचे बंधू यांनी स्टेजवरती यायचं आहे, या ठिकाणी हाजरी लावायची आहे. खंडेरायाच्या या दरबारामध्ये सर्वांनी हाजरी लावावं, है का नाही? कार्यक्रम कसा झाला पाहिजे? जोरात झाला पाहिजे. नवरदेवाचे भाऊ, नवरदेव कुठे आहेत भाऊ? असं असतं का कुठं? पुरी बघा बरं कशा नाचल्या आमच्या दंदनाच. कुठे लपायला लागले तेव्हा का लपतय तेव्हा काय का? उचल बांगडी करून आणा, उचल बांगडी करून आणा. नवरदेव जोडीनं नाचणार ते आता. ते काय आता शिंगल आहेत का? कुठे ते, कुठे ते लपत नाही ते. आले आले, ते काय आले? या ओ राजा, ऐका ना माझं, इकडे या या या. आले आले आले. कलवाऱ्या पुढे यायचं आहे. क्या बात, क्या बात. जोरदार टाळ्या महिला मंडळ, जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवायचे आहे. अजून कुठे? अजून लय मोठे आहेत काय? लय मोठे आहेत. साऊंड पशी कोण आहे? इकडे या. नग म्हणते ते, म्हणते मला लाज वाटते म्हणतात ते. हा, जिगर पाहिजे डान्स करण्यासाठी. जिगर, जिगर नसला तर या ठिकाणी डान्सच होणार नाही. म्हणून खंडोबाची कारभारीनं झाली बानू धनगरीनं. सुंदर असं गीत आहे, अजरामर गीत आहे. चंदनजी कांबळे म्हणतात, हा गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
ओ लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग आमच्या ह्या सर्व रायाची, कशाची गडजेजुरी जायाची. अरे काय झालं तुला? लग सगळी माणसं पळून जातील आमची. अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गडजेजुरी जायाची. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
धन्यवाद.
तुया पुढं टाकला या गाडी हात तुया पुढं.
करुणी ताई हरी बाई बांधल गटुड, टाकला हरी गाडी हात तुया पुढे,
टाकला या गाडी हात तुया पुढं, टाकला या गाडी हात तुया पुढं.
हौस मला मोठी गड पायाची, हौस मला मोठी गड पायाची, गडजेजुरी जायाची. अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
गाडी घुंगराची गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
जाऊन राऊळ धरण मल्हारी सपाई, गळ्यामध्ये भंडारी विलास.
गान गाई.
गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई, गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई.
जाऊनी राऊळी धरण मल्हारीच पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई.
गळ्यामध्ये भंडारी विलास भंडारी विलास गान गाई.
आवड मल्हारीचं गीत गायाची, आवड मल्हारीचं गीत गायाची, गडची जुरी जायाची. साहेब, महिला मंडळ स्वतः साहेब डान्स करतात बघा. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. उद्या युट्यूबला दिसणार आहे बरं का पण. हा, अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली
आहा! झाली नजर काळूबाई व्हावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
हळू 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 कसं हळू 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 चल ग काळू लिंबुनी बनात, हळू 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 चल ग काळू लिंबुनी बनात, अगं बया लिंबुनी बनात, बया बया लिंबुनी बनात.
काळूबाईच्या नावानं.
चांग भले.